आज मी तुम्हाला एका अशा गावच्या कहाणीबद्दल सांगणार आहे जिथे शेकडो पुरुषांचा मृत्यू झाला आणि त्यांच्या पत्नीच या मृत्यूसाठी जबाबदार होत्या. ही कहाणी ऐकून तुम्हाला धक्का बसेल, पण त्याचबरोबर समाजातील काही कटू सत्यही समोर येतील. नाग्यरेव, देवदूत बनवणाऱ्या महिलांचे गाव. एकोणीसशे एकोणतीस साल the New York time या अमेरिकन वृत्तपत्रात एक बातमी छापून आली, जी फक्त अमेरिकेलाच नाही तर हंगेरीमधील एका शांत छोट्या गावालाही हादरवून टाकणारी होती. ही बातमी होती हंगेरीच्या नाग्यरेव या गावातील. या गावातील जवळपास पन्नास महिलांवर आपल्याच पतींना विष देऊन मारल्याचा आरोप होता. या महिलांना लोक देवदूत बनवणाऱ्या महिला म्हणू लागले होते. त्यांनी विषामध्ये आर्सेनिक नावाचं रसायन मिसळून हे हत्याकांड घडवलं होतं. एकोणीसशे अकरा ते एकोणीसशे एकोणतीस या अठरा वर्षांच्या काळात नाग्यरेव गावातील पन्नासहून अधिक पुरुषांचा संशयास्पद मृत्यू झाला होता. हे सर्व पुरुष एकतर कोणाचे पती तर कोणाचे वडील होते. यातील बहुतांश घटना पहिल्या महायुद्धाच्या काळात घडल्या. अनेक पुरुष युद्धात गेले होते आणि जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांची जीवनशैली पूर्णपणे बदलली होती. त्यांना महिलांचं स्वातंत्र्य आवडत नव्हतं. याच काळात महिलांनी त्यांच्या विरुद्ध एकत्र येऊन एक भयानक कट रचला. जोत्साना फाजकास या हत्याकांडाची सूत्रधार. या संपूर्ण प्रकरणाच्या तपासादरम्यान एक नाव सतत समोर येत होतं, जोत्साना फाजकास. ती नाग्यरेव गावातील एक सुईण होती. त्या काळात गावात कोणताही डॉक्टर नव्हता. त्यामुळे फाजकास फक्त सुईणच नव्हती, तर एक प्रकारची डॉक्टरही होती. महिला त्यांच्या वैयक्तिक समस्या फाजकास यांच्यासोबत बोलू लागल्या. अनेक महिलांचे पती त्यांना मारहाण करायचे, त्यांच्यावर अत्याचार करायचे. घटस्फोटाला परवानगी नव्हती, त्यामुळे त्यांना त्या दुःखातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता. फाजकासने महिलांना त्यांच्या समस्यांवर एक सोपा आणि कायमस्वरूपी उपाय दिला. तो म्हणजे तो उपाय म्हणजे आर्सेनिक नावाचं विष. हळूहळू फाजकास महिलांना हे विष पुरवू लागली. महिलांना त्यांच्यावरील अन्यायाचा बदला घेण्याचा एक मार्ग सापडला. एकोणीसशे अकरामध्ये पहिली हत्या झाली. त्यानंतर जसजसे वर्ष पुढं सरकत गेलं तसतसं पुरुषांच्या मृत्यूंची संख्या वाढत गेली. हे रहस्य अनेक वर्षांपर्यंत गाडलं गेलं होतं, पण काही पोलिसांना संशय आला. एकोणीसशे एकोणतीसमध्ये जेव्हा काही मृतदेह कबरीतून बाहेर काढले गेले आणि त्यांची तपासणी करण्यात आली, तेव्हा धक्कादायक सत्य समोर आलं. या सर्व मृतदेहांमध्ये आर्सेनिक सापडलं. सत्य समोर आलं. सत्य समोर आल्यावर पोलिसांनी या प्रकरणातील मुख्य आरोपी फाजकासला अटक करायला धाव घेतली.
पण पोलीस तिच्या घरात पोहोचण्याआधीच तिने स्वतःला विष देऊन आत्महत्या केली. पण ती एकटी गुन्हेगार नव्हती. पोलिसांनी एकूण सव्वीस महिलांवर खटला चालवला. यातील आठ जणींना फाशीची शिक्षा झाली, तर इतर महिलांना तुरुंगवास भोगावा लागला. आजही अनेक इतिहासकारांना प्रश्न पडतो की नेमकी किती पुरुषांची हत्या झाली. काही अंदाजांनुसार ही संख्या तीनशे पर्यंतही असू शकते. नाग्यरेवची ही कहाणी फक्त एका हत्याकांडाची नाही, तर हे त्या महिलांच्या त्रासाचं, त्यांच्या असहायतेचं आणि त्यांनी घेतलेल्या टोकाच्या निर्णयाचं भयावह उदाहरण आहे.
ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला subscribe करा.